गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुशिष्य परंपरा आणि हिंदू संस्कृतीमध्ये गुरुशिष्य परंपरा ही फार पुरातन आहे. नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथे सुद्धा गादी परंपरा आहे. नांदेड येथील श्री क्षेत्र माहूर म्हणजे देवाधिदेव श्री दत्तात्रेयांचे जन्मस्थान. या ठिकाणी गादी परंपरा आजही अव्याहतपणे सुरू आहे आणि त्यातल्या त्यात गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचे आशीर्वाद घेण्याचा विशेष दिवस. या विशेष दिवसाचे औचित्य साधून नांदेड येथील श्री क्षेत्र माहूर दत्तशिखर संस्थान येथे गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातूनच नव्हे तर विदर्भ, मराठवाडा व आंध्र प्रदेश येथूनसुद्धा अनेक भाविक भक्त मोठ्या आशेने येत असतात. श्री दत्त शिखर संस्थान यांनी गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर श्री दत्त शिखर संस्थान हे पूर्णपणे सज्ज केलेले आहे. अनेक ठिकाणी ज्या भिंती घसरल्या होत्या त्या भिंतींना तडा गेला होता, अशा ठिकाणी संपूर्ण भिंतींचे काम पूर्ण करून व रस्ता नीट करून त्या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. श्री दत्तात्रेय संस्थान शिखर येथील हे विहंगम दृश्य आपण पाहत आहोत. या ठिकाणी सद्य परिस्थितीमध्ये परमपूजनीय परिव्राजकाचार्य महंत मधुसूदनजी भारती महाराज हे या गादीवर विराजमान आहेत. येत्या गुरुपौर्णिमेला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्वच स्तरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविक गर्दी करीत असतात. भाविकांची असुविधा होऊ नये, त्यांच्या निवासाची योग्य ती व्यवस्था व्हावी, सोबतच त्यांना गुरूंचे दर्शन योग्य रीतीने व्हावे याकरिता मोठ्या सभामंडपाची उभारणी करण्यात आलेली आहे. शिवाय गुरुपौर्णिमेनिमित्त रंगरंगोटी करून श्री दत्त शिखर संस्थानला नवीन उजाळा देण्यात आलेला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 2 वर्षांपासून सर्वच समाजाचे सर्वच सण हे जवळपास बंद होते. मात्र 2 वर्षानंतर येणाऱ्या गुरुपौर्णिमेला अनेक भाविकांची मांदियाळी येथे राहणार आहे. त्या अनुषंगाने दत्तशिखर संस्थानचे विश्वस्त मंडळाने मंदिराची ही संपूर्ण रंगरंगोटी करवून घेतलेली आहे. सुंदर व मनमोहक असे पितळेचे नक्षीकाम प्रमुख मंदिरावरती करण्यात आलेले आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं श्री क्षेत्र माहूर हे सध्या पर्यटकांना सुद्धा आकर्षित करीत आहे. संपूर्ण हिरवेगार झालेले माहूर म्हणजे पर्यटकांसाठी सुद्धा पर्वणी ठरणार आहे. त्या अनुषंगाने येत्या गुरुपौर्णिमेकरिता माहूरगड संपूर्णपणे सज्ज झालेले आहे. विदर्भ न्यूज प्रतिनिधीने श्री दत्त शिखर संस्थानचे व्यवस्थापक ॲडव्होकेट भोपी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उपरोक्त माहिती दिली. गुरुपौर्णिमेच्या पर्वावर भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होऊ नये याकरिता मंदिर व्यवस्थापन सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.